खर्ड्यात हवा कुणाची? गेल्या वेळी रोहित दादा पवार यांना खर्ड्या गटातून लीड होतं, यावेळी आमदार राम शिंदे आणि रोहित पवार परत एकदा लढत होती, तर त्याबद्दल आपल्याला काय वाटतंय?
गेल्या वेळेस दोन हजार एकोणीसला माजी मंत्री राम शिंदे साहेब मंत्री असताना सुद्धा त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. एवढे कामं करून ते लोकांपर्यंत थोडासा एक त्यांचा संपर्क कमी असल्यामुळं त्याचं साहेबांना नुकसान झालं. परंतु दोन हजार एकोणीसला जी आश्वासनं दिली होती रोहित पवारनी की जामखेडमध्ये आम्ही जामखेड कर्जतला बारामती करू, बारामतीचं सोडा, बारामतीच्या प- पद्धतीचं जे त्यांनी बारामती करायचं होतं पण बारामतीतूनच सगळं सामान वगैरे घेऊन आले, तिथल्या लोकांच्या रोजंदारीचा सुद्धा प्रश्न निर्माण झाला. एम I D C करू म्हणले, एम I D सीचा विषय तर खूपच लांब गेला. एम I D सीच्या मुद्द्यावर चार पाच वर्ष राजकारण चाललं, त्यांनी आणली ह्यांनी आणली, पण शेवटी राम शिंदे साहेबांनी ते एम I D सीची अधिसूचना काढली आणि रोहित पवारांनी गेल्या पाच वर्षात कुठल्याही माणसाला रोजंदारीच्या माध्यमातून काही उपलब्ध करून दिलं नाही. आणि कामाचा विषय घेतला तर गेली दहा वर्षात राम शिंदे साहेबांनी जी कामं केली त्या कामावर इथली खर्डा आणि अ, जामखेड तालुक्यातील जनता खुश आहे. राम शिंदे साहेबांनी ते- त्या- त्यांचा असा प्रश्न आहे, डीपी जळाली, डीपीचे विषय असतील, कुठं काही किरकोळ कामं असतील, त्या सगळे नियमाप्रमाणे करा, कुठं काय करा, अशा पद्धतीचं. आणि सर्वसामान्य लोकांना इथं वेठीस धरण्याचं काम केलं आणि ते सगळं स्वतःच्या वापरते ते सगळे हुकुमशाही पद्धतीने राजकारण जामखेड तालुक्यात चालू आहे गेली चार पाच वर्ष झालं. त्या हुकुमशाही पद्धतीला इथली जनता त्रस्त झालेली आहे. त्याच्यामुळे यावेळेस लोकांनी स्वतः इलेक्शन हातात घेतलं की इथलं राम शिंदे साहेब हा इथला भूमिपुत्र आहे, त्या माणसाने विरोधात असताना राज्याचा गृहमंत्री जर या ठिकाणी या म- मतदारसंघाचा होता, त्या गृहमंत्र्यांनी विरोधकांनाही आजपर्यंत कुठलाही कुठल्याही पद्धतीचा त्रास विरोधकांना सुद्धा दिला नाही. तर ह्या लोकांनी त्यांची सुद्धा लोक ब्लॅकमेल करून राम शिंदे साहेबांचे लोक भारतीय जनता पार्टीत घेतले, त्याचा या ठिकाणी लोकांना खूप म, त्रास झाला. आणि दोन अडीच वर्ष दोन अडीच वर्षात लोकांनी परत या ठिकाणी या राम शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं आणि परत जनता राम शिंदे साहेबांच्या कामावर खुश आहे. तुम्ही म्हणता राम शिंदेनी काय केलं, अरे काय केलं नाही राम शिंदेनी? राम शिंदे साहेबांमुळे आज ह्या जनतेला बंधारे झाले, प्रत्येक गावागावात पाण्याचा साठा तयार झाला. आजचे लोक शेतकरी लोक काही का प्रमाणात त्यांचे पंचवीस तीस टक्के पाणी पुरवठ्यात वाढ झाली. या ठिकाणी आमच्या खर्डा परिसरात एक एवढा मोठा एक प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, पाच कोटी रुपयाचं प्राथमिक आरोग्य केंद्र दिलं. तुम्ही तुमच्या बिल्डिंग दाखवता पण राम शिंदे साहेबांनी काहीच केलं नाही, एवढ्या हा आरोप करणं चुकीचं आहे ना.
हवा कुणाची, आमदार रोहितदादा पवार की आमदार राम शिंदे साहेब?
राम शिंदे साहेब.
कशामुळं?
विकास केलेला त्यांनी.
काय केला विकास?
आमच्या नोकरीत दोन ते अडीच कोटीची कामं चालू आहेत आणि रोहित पवारचं एक रुपयाचं बी काम नाही अजून.
रोहित पवार.
काय वाटतंय तुम्हाला, कोणाला मतदान करायचंय?
रोहित पवार.
का करायचं रोहित पवारला?
त्याने आमचे काम केले, स्टँड बांधलं, गडावर
बर बर.
हा.
एवढा निधी दिला
बर
बर.
आणि इकडं तेव्हा का
बर. हा.
हम्म.
आमच्या पानंद रस्ते सगळ्याच्या शेतकऱ्याच्या ह्याच्यात करून ठेवले.
हा. बर बर.
बर, मग यंदा मतदान कोणाला करायचंय?
कोणी रोहित पवाराला.
हे तर स्टँड तर अं, हे टपरीवाले म्हणतात का बुवा राम शिंदे साहेबांनी बांधलंय.
अहो, ते कोणी म्हणून द्या, पण आमच्या नेत्याने एवढं करून ठेवलं ना.
बर. हा.
ते सगळे रस्ते आमचे पाच पाच बाऱ्या नीट करून ठेवले.
हम्म. बर, मग आपलं यंदा मतदान कोणाला मग?
रोहित पवाराला.
यंदा आमदार रोहित दादा पवार की आमदार राम शिंदे साहेब येणार?
राम शिंदे साहेब.
कशावरून?
काम होतं.
काय काय काम केलं?
काय कामं केले?
पालकमंत्री होते जिल्ह्याचे, पुन्हा मंत्री होते.
हम्म. हम्म.
दहा वर्षात भरपूर विकास केला. ही आम्हाला फक्त गंडवागंडवी झाली. पहिले पंच आता मागच्या पंचवार्षिकला मी रोहित दादाला मतदान केलं. गावातून लीड दिली ती दोनशे मताची.
बर.
आणि दादाने आम्हाला काय एक पूल दिला तर पंचेचाळीस लाखाचा, तो पूल सगळं माघारी नेला दादाच्या कार्यकर्त्यांनी. मग कुणाला मतदान करायचं?
बर, ते बाबा तर म्हणते एस टी स्टँडचा जे विकास झालाय, एस टी स्टँडचा जे विकास झालाय ते रोहित दादांनी केलाय म्हणून.
हा, वीस कोण म्हणतं? कागद पुरावा देतो. सरकारी दवाखाना आहे, अं, गडाचं काम, तळे, बंधारे, पाणी सगळं राम शिंदेच आहे.
बरं, मग आपलं मत कोणाला मग?
राम शिंदेला.
काय नाही, आमचं मन आता तिथे गेल्याच नंतर विकासाला मत.
बरं, विकास कोणी केला? राम शिंदेने केला का रोहित दादांनी केला?
विकास दोघाचा बी, एकाचा नाही. फक्त आता जनतेसाठी विकास म्हणायचं तर रोहित पवारचा.
बर, मग काय वाटतं खर्ड्या शहरातून हवा कोणाची असं वाटतं?
बर, मग आपलं मतदान कोणाला आहे?
म्हणजे घटना आता डिवायडेशन होणार आहे दोन्ही पण, रोहित पवार आणि राम.
बर.
यंदा खर्ड्यात आमदार राम शिंदे की आमदार रोहित पवार, कोणाची हवा आहे?
राम शिंदेची.
कशामुळं?
विकास कामामुळं.
काय केलेत विकास कामं?
काय काय विकास काम केले?
सरकारी दवाखाना बांधलाय, एस टी स्टँड बांधलाय, अमृतलिंग तलाव केलाय,
बर.
अजून काय वाटतंय?
बरेच विकासाचे काम आहेत त्यांचे. कार्यकर्त्यांना आधार आहे.
रोहित पवारांनी काय केलं नाही का?
काय नाही केलं का रोहित पवार?
आपलं मतदान मग? आपलं मतदान?
माझं मतदान राम शिंदे.
आमदार रोहित दादा पवार आणि आमदार राम शिंदे यांच्यामध्ये प्रामुख्याने लढत होत आहे, तर वाकी गावामध्ये कोणाची हवा वाटते?
नाही, वाकी गावामध्ये आत्ता सध्या कारण की हवा म्हणण्याचा विषय येत नाही, कारण की आज रोजी अ, वाकीत तर सोडाच, वाकीत तर हवा राम शिंदेचीच राहणार आहे. पण आज अ, प्रत्येक अ, गावामध्ये जर अ, वातावरण पाहिलं तर टोटल आता वा वारं फिरलेलं आहे. आता सध्या सर्व सर्वकडंच कारण की राम शिंदेचंच नाव चर्चेत आहे. कारण की राम शिंदे साहेबांनी जेवढे कामं केलेत ते ह्या रोहितदादांनी समजा रोहित अ, पवारांनी ह्या कुठेही गावामध्ये कसलंही काम केलेलं नाही. फक्त वागे कुठंतरी एखादं तालुक्याच्या ठिकाणी एखादं काम दाखवण्याचं त्यांचं काम चालू आहे आणि खेडेगावामध्ये कुठंही त्यांचं कामाची कसलीही म्हणजे कसलंच काम खेडेगावामध्ये नाही.
त्याच्यामुळं सध्या राम शिंदे साहेबांचाच निश्चित विजय राहणार आहे आणि राम साहेब शिंदे साहेबावरच तो गुलाल उधळणार आहे.
अं, काय वाटतंय खर्डा गटातून यावेळी आमदार राम शिंदे की आमदार रोहित पवार, कोणाची हवा आहे?
गेले बऱ्याच दिवसापासून खर्डा गटात आणि जामखेड कर्जतमध्ये राम शिंदे साहेबांचे काय काम आहेत हे आपण सकाळपासून लोकांच्या प्रतिक्रियामार्फत बघितलेलं आहे. त्यामुळं मी भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी आहे. मी सांगण्यापेक्षा जनतेचा काय कौल आहे हे तुम्ही सकाळीपासून खर्डा भागातल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया घेत आहेत, त्यातून तुम्हाला जाणवत आहे. आणि मी सांगतो, जामखेड तालुक्यातून राम शिंदे साहेब यांना कमीत कमी वीस हजाराचं मताधिक्य हा खर्डा गट देऊ शकतो आणि जामखेड तालुका आणि कर्जत तालुका यामधून राम शिंदे साहेब हे पन्नास हजारच्या लीडने निवडून येतील असा आमचा भारतीय जनता पार्टीचा विश्वास आहे.
कशामुळे वाटतंय तुम्हाला राम शिंदे साहेब निवडून येतील? काय काम वगैरे काय त्यांनी काय केलंय?
गेली गेली पाच वर्ष गेली पाच वर्षात रोहितदादांनी काय केलं काय नाही, जनतेची दिशाभूल केली हे लोकांना कळून चुकलं आहे. आता ही जनता चॉकलेट बिस्किटवर भुलणारी जनता नाही. पाच वर्षात रोहितदादाचा कसलाच विकास नाही आणि विधान परिषदेवर राम शिंदे साहेबांची निवड झाल्याच्या नंतर किती काम आले ते आपण आपल्या माध्यमातून तर लोक सांगतच आहेत. साहेबांच्या विकासाच्या कामाच्या मुद्द्यावर साहेब पन्नास हजार मताधिक्याने निवडून येतील असा आमचा विश्वास.